आज मी तुम्हाला वांग्याची एक नवीन पद्धतीची भाजी करून, रस्सा भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण हे गावठी वांगे आहेत, त्याचे असे काटे काढून थोडंसं देठ कापून घेतलेले, असे चिरटा चिरा अशा मारून घेतलेले आहेत, किडके वगैरे बघून. हे असे पाव किलो हे वांगे आहेत. नंतर एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. नंतर एक खोबऱ्याची वाटी आहे छोटी, हे दोन कांदे आहेत. नंतर हा भरपूर लसूण आहे आणि थोडासा एक आठ दहा पाकळ्या आणखी लसूण मी थोडासा ठेसून वेगळा घेतलेला आहे. चार हिरव्या मिरच्या आहेत ह्या आणि कोथिंबीर. आणि मसाल्यामध्ये हे आपलं हळद, नंतर घरगुती मसाला आहे काळं तिखट, धने पावडर आणि जिरे पावडर. तर सर्वात अगोदर आपण कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहे. थोडासा कट करून हे असं कापून त्याला भाजायचं आहे. हे चिरा द्यायच्या थोड्याशा, म्हणजे आतपर्यंत आपला कांदा शिजला जाईल. तर हे अशा पद्धतीनं गॅसवर ठेवणार. आणि ही खोबऱ्याची वाटी आहे, ही पण मी भाजूनच घेणार आहे. हे अशा पद्धतीनं हे अशा पद्धतीनं चिमट्याच्या साहाय्याने आपल्याला खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. ते इकडे पॅन गरम करायला ठेवलेला आहे मी. तर हे आपला कांदा आणि हे खोबरं भाजून झालेलं आहे. तर आपल्याला हा खोबरा थोडासा ठेसून घ्यायचा आहे, इथं थोडं बारीक वाटून घेण्यासाठी मिक्सरमध्ये. पॅन आता गरम झालेला आहे, तर याच्यामध्ये मी कांदा टाकून घेते आणि कट करून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून भाजून घेणार आहे कांदा, आणखी छान जरा तेलामध्ये परतून घेणार आहे, एक मिनिटभर फक्त. पद्धतीनं कांदा आपला भाजून झालेला आहे. आता तसंच खोबरं पण थोडंसं तेल टाकून परतून घेणार आहे. तिथंच कांदा ठेवायचा आहे साईडला. हे पण थोडंसं परतून घेते. धने घेतलेत चमच्याभर, ते विसरले होते मी सांगायचं. धने पण थोडेसे परतून घेणार आहे. छान वास सुटेपर्यंत धने परतून घ्यायचे. मिरची पण थोडीशी तेलावर भाजून घेणार आहे.
थोडंसं उगी हे काढून घेतलेलं आहे, करपेल म्हणून बाजूला काढलं आहे. फक्त मिरच्या हे करपून घेते. आता याच्यातच एक टोमॅटो तो पण परतून घेते तेलामध्ये. थोडंसं तेल सोडून घेते. हे टोमॅटो आपले आता परतून झालेले आहेत छान, हे पण काढून घेते मी. हे थंड झालेलं आहे आपलं खोबरं, कांदा आणि धने, तर हे वाटून घेते मी. टोमॅटो वगैरे थंड होतात तोपर्यंत. तर हे वाटण आपलं वाटलेलं आहे. अजून थोडंसं त्याच्यामध्ये हे घरगुती काळा मसाला टाकून आणखी एकदा फिरवून घेणार आहे. नंतर हे धने पावडर आणि जिरे पावडर आणि अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. अगदी थोडंसं पाणी टाकणार आहे. बघा हे असं वाटण तयार झालेलं आहे आपलं. काढून घेते एका प्लेटमध्ये. हे मिरची आणि टोमॅटो हे पण वाटून घेते आणि कोथिंबीर हे पूर्ण असं वाटून घेते. हे अशा पद्धतीनं हे पण आपलं टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण तयार झालं, हे पण काढून घेते. इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे, तोपर्यंत मी हे वांग्यामध्ये हा असा मसाला पूर्ण भरून घेते. एकदम असं दाबून दाबून भरून घ्यायचा अशा पद्धतीनं. हे अशा पद्धतीनं आपण वांगे पूर्ण हे असे सर्व वांगे भरून घेतलेले आहेत बघा. तर इकडं कढई गरम झाली, तेल टाकते याच्यात दोन चमचे तेल. तेल गरम झालेलं आहे, अर्धा चमचा जिरे टाकून घेते. नंतर हा थोडासा लसूण ठेचून घेतलेला आहे मोठा मोठा, ते टाकून घेते. हे असा लसूण खमंग गुलाबी परतून झाल्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण कोथिंबीरचं वाटण हे टाकून घेते. आणि थोडीशी हळद आहे ती पण टाकते. छान याला तेल सुटू द्यायचं.
हे दोन मिनिट झालेलं आहे, तेल सुटलं आहे आपलं. तर वांगे टाकून घेते याच्यात. छान मिक्स करून घ्यायचं याला, जास्त हलवायचं नाही, हलक्या हाताने. आणि हे वाटण राहिलेलं आहे आपलं, खोबरा, कांदा आणि धने आणि मसाले टाकलेले ते पण ह्याच्यात टाकून घेते. मिक्स करून घ्यायचं छान. आणि थोडंसं गरम पाणी सोडते याच्यात. आता तुम्हाला जेवढा पाहिजे रस्सा त्या प्रमाणामध्ये पाणी सोडून घ्या याच्यामध्ये, कारण आपले वांगे शिजणार आहेत, त्यामुळे शिजायला पाणी लागणार. आता छान उकळी येऊ द्यायची याला आणि मंद गॅसवर एक दहा मिनिट शिजू द्यायचं. हे उकळी आलेली होती आपल्या याला, तर आता हे असा तर दहा मिनिट झालेला आहे बघा. छान आपले वांगे आता शिजून एकदम तयार झालेले आहेत, शिजलेले आहेत वांगे आता. तर याच्यावर आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, गॅस बंद करून. काढून दाखवते तुम्हाला वांग याच्यामध्ये. बघा अशा पद्धतीनं आपलं हे वेगळ्या पद्धतीची थोडी वा वांग्याची रस्सा भाजी तयार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी ही नवीन पद्धतीची वांग्याची रस्सा भाजी आवडली असेल तर प्लीज कमेंट करा. कमेंट करून काही सजेशन असतील तर सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.